नमस्कार म्हणजे श्री स्वामी समर्थ भगवान विष्णू देवानं गरुडाला सांगितलं की प्रत्येक जीवाला कर्माचं फळ हे भोगावंच लागतं पण हा निसर्गाचा एक नियम आहे मित्रांनो तुमच्या आयुष्यामध्ये मुलगा बनून मुलगी बनून सून बनून आणि जावई बनून कोण कोण येतं बरं त्याचा काहीतरी संबंध हा निश्चित असतो ज्याच्याशी तुमचं काही, काही देणं घेणं बाकी असतं ते घेण्यासाठी देण्यासाठी ते या जन्मामध्ये तुमच्या पोटी जन्म घेतात कधी कधी बघा आपण म्हणतो की त्यानं माझ्याकडून हे घेतलं ते दिलं नाही पण काय माहिती ते त्यांना खरंच आपल्याकडून घेतलंय का की ते आपल्या मागच्या जन्माचं देणं बाकी होत जे देऊ आणि घेऊ ते आपल्याकडे फिरण फिरून परत येणार असत कर्मफळ हे प्रत्येकालाच मिळतं आणि ते कोणालाही चुकत नाही प्रत्यक्षात भगवंताने गरुडाला सांगितलं तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ नक्की आज शेवटपर्यंत पहा सुंदर अशी कथा आहे ही कथा ऐकल्यानंतर आपण जीवनामध्ये जगावं कसं बोलावं कसं हे नक्की आपल्याला कळेल त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अतिशय सुंदर फार फार पूर्वीच्या काळी एक शिपाई होता एका गावामध्ये शिपाई एका राजाकडे काम करत आणि या शिपाईला कोणीच नव्हतं त्याचे आई वडील वारलेले होते भाऊ नव्हता बहीण नव्हती त्याला कुणीही नव्हतं बघा एकटाच होता परंतु हा सैन्यामध्ये काम करत होता आणि त्यामुळे त्याला महिन्याला पगार मिळत होता त्याने बरेच पैसे एकत्र केलेत की बाबा लग्न झाल्यावर आपल्या पैसा उपयोग होईल तो पैसा जमत कर म्हणून तो पैसा जमा करत होता सुट्टीवरती गावाला आला आणि एके दिवशी त्याची मैत्रीण त्याच्या गावातल्या एका व्यापाराबरोबर झाली एके दिवशी त्याची मैत्री त्याच्या गावातल्या एका व्यापाराबरोबर झाली घट्ट मैत्री झाली दररोज फिरायला जायचे ते बाहेर जातात आणि एका दिवशी व्यापाऱ्याने त्या शिपायला सांगितलं अरे बाळा तू एवढी संपत्ती जमा करून ठेवतोय परंतु ही संपत्ती वाढत नाही रे माझ्या व्यापाऱ्यांमध्ये तू जर पैसे लावलेस तर त्या व्यापारामधून होणारा फायदा मी तुला देईल आणि तुझं मुद्दलसुद्धा जागेवर राहील आता दोघांची घट्ट मैत्री झाली आणि व्यापाराचं बोलणं त्या शिपायाला समजलं आणि शिपायाने सगळी संपत्ती सगळी संपत्ती त्या व्यापाराला देऊन टाकली आणि त्या व्यापाऱ्याने सुद्धा फार मोठा व्यापार चालू केला वाढवला व्यापार आणि शिपाई नंतर निघून गेला आपल्या कामामध्ये राजा कळ आणि त्या ठिकाणी शेजारच्या राजाने आक्रमण केलं होतं आणि त्या ठिकाणी युद्ध चालू झालं त्यामुळे शिपाई युद्धामध्ये गेला शिपायाला एक घोडी दिली होती त्या राजाने ती घोडी एवढी मदमस्त होती की तिला लगाम लावला तर ती घोडी थांबत नव्हती घनघोर असं युद्ध चाललं होतं लढता लढता तो शिपाई शत्रू सेनाच्या छावणी जवळ गेला आता या शिपायाने घोडीला ओढून धरलं परंतु घोडी एवढी मदमस्त होती ताकदीनं ती घोडी थांबलीच नाही बघा लगाम दिल्यावर आणि ती घोडी गेली शत्रु सैन्यामध्ये आणि त्या शिपायाला शत्रु सैन्याने ठार मारून टाकलं काही दिवस निघून गेले ही बातमी त्या व्यापाऱ्याला कळली गावातल्या शिपाई ठार युद्धामध्ये त्या ठिकाणी व्यापारी आनंदाने नाचू लागला कारण त्या शिपाया त्या शिपायाचे पैसे त्याच्याकडे होते आणि त्या व्यापाऱ्याला गगनात मावणा असा आनंद झाला की आता मी जो व्यापार चालू केलाय त्याच्यातून मला भरपूर पैसा झालाय माझा आता भागीदार या ठिकाणी मृत्यू पावलाय त्याला काही देण्याची गरज नाही म्हणजे मुद्दलही नाही आणि त्याचा फायदाही नाही असे बरेच दिवस निघून गेले दिवसामागून दिवस नंतर व्यापाराला पुत्र रत्न प्राप्त झालं मुलगा झाला त्याला एवढा आनंद झाला त्या व्यापाराला कि त्या व्यापाराने संपूर्ण गावामध्ये पेढे वाटले मिठाई वाटली आनंदात मुलगा हळूहळू मोठा व्हायला लागला परंतु असा मुलगा होता हुशार होता पुढे व्यापाऱ्याने चांगल्या शाळेमध्ये त्या मुलाला टाकलं भरपूर व्यापारी खर्च करत होता उच्च शिक्षणासाठी हळूहळू त्याचा मुलगा मोठा झाला आणि मुलगाही हुशार होता परगावात शिक्षणासाठी टाकलं त्याने भरपूर पैसा केला शिक्षणासाठी खर्च मुलगा मोठा झाला घरी आला व्यापाराला वाटलं आता आपला मुलगा मोठा झाले त्याचं लग्न करावं लग्न केल्यानंतर आपण व्यापारातून बाजूला व्हावं आपल्या मुलाला त्या ठिकाणी सर्व हा कारभार हातात द्यावा मुलाचं लग्नही ठरलं भव्य असं लग्न विवाह सोहळा त्या व्यापाऱ्याने केला कारण भरपूर धनसंपत्ती त्याच्याकडे होती हो संपूर्ण गावाला त्याने जेवण घातलं मोठं लग्न झालं सात आठ दिवसाचा काळ निघून गेला अचानक बघा जो व्यापाराचा मुलगा होता तो आजारी पडला भयंकर आजारी पडला गावातल्या डॉक्टरांना दाखवलं काही फरक पडत नव्हता शहरात नेलं तरी सुद्धा त्याला काही फरक पडत नव्हता भरपूर व्यापारी खर्च करत होता गावातली माणसं सांगायची बाबा या गावाला डॉक्टर आहे या शहरामध्ये डॉक्टर आहे तिकडे लगेच तो व्यापारी घेऊन जायचा परंतु मुलाला काही फरक पडत नव्हता कित्येक वैद्य झाले आयुर्वेदिक औषधे झाली त्याला परंतु तरी सुद्धा फरक पडत नव्हता व्यापारी अक्षरशः रडू लागला होता की काय करावं त्याला कळेना मोठ्या शहरामध्ये परत त्याला तो घेऊन गेला भरपूर दिवस त्याला उपचार केला परंतु त्याला फरक पडत नव्हता आणि शेवटी डॉक्टरांनी त्याला सांगितलं तुमच्या मुलाला भयंकर असा आजार झाला तुम्ही तुमच्या घरी घेऊन जा तो दोन तीन दिवसात मरणार आहे व्यापारी त्या ठिकाणी जोरानं रडू लागला काय करावे हे त्याला कळेना परंतु डॉक्टरांनी सांगितले आता घेऊन जा म्हटल्यावर तो आपल्या घराकडे मुलाला घेऊन चालला हो। होता जुना काळ होता बैलगाडीतून त्या वेळेला चालला होता घेऊन मुलाला एक गाव आलं आणि एक सदग्रस्त त्या ठिकाणी भेटला व्यापारी दादा कारडताय कारण हा व्यापारी होता गावोगावी फिरत होता त्याला लोक भरपूर ओळखत होती सदग्रस्ताने विचारलं की का रडतात त्याला व्यापाऱ्याने सांगितलं अरे बाबा माझा मुलगा आजारी आहे क्रित्य ठिकाणी उपचार केले परंतु त्याला काही फरक पडत नाही आता मी काय करू डॉक्टरांनी सांगितले दोन तीन दिवसात मरणार आहे सदग्रस्त म्हणाला तुम्ही रडताय कशाला तुमचा मुलगा तर जिवंत आहे अजून परंतु आमच्या गावामध्ये असा एक डॉक्टर आहे वैद्य की तो मेलेला माणसाला म्हणलं तर जिवंत करेल अतिशय व्यक्ती त्या ठिकाणी सांगितली तुम्ही तिथे घेऊन जा आणि तो फक्त दोनच पैसे त्या ठिकाणी जास्त पैसे घेत नाही तुमचा मुलगा नक्की बरा होईल आता व्यापाराला आशा वाटली लगेच बैलगाडी वळवली त्या गावामध्ये घेऊन गेला तो वैद्य त्या ठिकाणी होता औषध दिलं दोनच पैसे घेतले वैद्याने त्या आणि म्हणाला हे औषध इथं खाऊ नका फक्त घरी गेल्यावर खा व्यापाऱ्याला आनंद झाला आता आपला मुलगा बरा होईल व्यापार आपल्या मुलाला घेऊन आपल्या घरी गेला आणि घरी गेल्यानंतर हे दोन पैशाचं औषध दिलं वैद्याने सांगितलं औषध खाल्ल्याबरोबर बरगा बरा होईल व्यापाऱ्याने लगेच ते घाईघाईने घरी गेल्यानंतर ते औषध दोनच दोन पैशाचं मुलाला दिलं औषध दिल्याबरोबर तो मुलगा त्या ठिकाणी मरण पावला लगेच मरण पावला व्यापारी मोठमोठ्याने रडू लागला व्यापाराची पत्नी रडत होती लक्षात घ्या त्या मुलाची बायको सुद्धा आठच दिवस अविवाह झाला होता आणि काय दवाखान्यात वेळ गेला असेल तो पत्नी सगळं कुटुंब व्यापाराच रडू लागलं मोठमोठ्याने अख्ख गाव जमा झालं त्या ठिकाणी व्यापारी मोठमोठ्याने रडू म्हणत होता की मी काय पाप केलं त्यावेळेला देवाने मला ही सजा दिली मोठमोठ्याने मोड़ रडायचा त्याच वेळाला अंतरणाने असणारे साधू महाराज त्या ठिकाणी आले आणि व्यापाऱ्याला विचारलं का रे बाळा रडतोस त्यावेळी त्या व्यापाऱ्याने सांगितलं अहो महाराज माझा मुलगा मृत्यूमुखी पडलाय आणि का रडतोय तुम्ही असं कसं विचारताय एकच मुलगा होता माझा मी असं काय पाप केलं त्यावेळेला साधू महाराजांनी सांगितला अहो व्यापारी दादा तुम्ही ध्यान देऊन ऐका तुम्ही काय पाप केले कारण तुमच्या व्यापारामध्ये ज्या शिपायाकडून तुम्ही पैसे घेतलं होतं तो शिपाई ज्या वेळेला मृत्युमुखी पडला त्यावेळेला तुम्ही घरामध्ये नाचत होता ज्या वेळेला तुमच्या मुलाचं लग्न झालं त्यावेळी तुम्ही नाचत बबब, बब होता आज तुम्ही रडताय व्यापारी दादा तुम्ही ध्यान देऊन ऐका की जो शिपाई होता त्या शिपायाच्या मनामध्ये इच्छा होती व्यापारामधून मिळणारा जो पैसा आहे त्या पैशातून माझं लग्न होईल माझ्या मुलाबाळांचं कल्याण होईल अशी लावून तो बसला होता परंतु त्याचा मृत्यू झाला त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी करण्यासाठी तुमच्याकडून पैसे वसूल हा शिपाई तुमचा मुलगा म्हणून आलाय तुम्ही त्याच्या शिक्षणाला जो खर्च केला ते केवळ मुद्दल गेलं आणि त्याच्या दावाखान्याला जो खर्च केला तो व्यापाराचा नफा होता फक्त दोनच पैशाचा हिशोब बाकी होता म्हणून शेवटी दोन पैशाचा औषध घ्यायला तुम्ही दुसऱ्या गावामध्ये गेले शेवटी ते दोन पैशाचा औषध आणि त्या शिपायाचा पूर्ण हिशोब झाला त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला हे ऐकल्यानंतर तो व्यापारी मोठमोठ्याने रडू लागला रडता रडता तरी सुद्धा बोलत होता महाराज तो शिपाई माझा मुलगा होता तर ही माझे सून कोण आहे त्या साधू महाराजांनी सांगितला हो व्यापारी दादा ही सून आहे ना त्या शिपायाची घोडी कारण जी घोडी मदमस्तपणे शत्रू सैन्यात घेऊन गेली लगाम मोडला तरी आणि त्या घोडीने त्या ठिकाणी फसवलं होतं त्या शिपायाला म्हणून त्या शिपायाचा मृत्यू झाला आणि मरता मरता तो शिपाई बोलला होता त्या घोडीला की तुझ्यामुळे माझा मृत्यू झाला तू मला फसवलं ऐन तारुण्यात म्हणून तुला सुद्धा मी पुढच्या जन्मामध्ये ऐन तारुण्यात फसवेल म्हणून ती घोडी जी होती ती तुमची सोन झाली म्हणजे तुमच्या मुलाची पत्नी ऐन तारुण्यात त्या शिपायानं तिला त्या ठिकाणी फसवलं हे सगळं ऐकल्यानंतर तो व्यापारी शांत झाला त्याला त्याच्या कर्माचं फळ त्याला नक्की आठवलं आपण काय केलं म्हणून मित्रांनो जीवन जगताना असं जगावं की कधीही कुणाची फसवणूक करू नये चालताना सुद्धा एक पाऊल शांतपणे टाकावं आणि विचार करून बोलावं भगवंताच्या नामस्मरणात आपलं आयुष्य घालावणं खऱ्यान जीवन जगावं त्यातच खरी मजा असते कारण कर्म हे चुकत प्रत्यक्षात भगवंतानं गरुड राजाला सांगितले हो गरुड पुराणचे सुंदर अशी कथा आहे मित्रांनो ही कथा आवडलीच असेल धन्यवाद